नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळी उठायला उशीर झाला आणि सकाळी झटपट नाश्ता बनवायचा आपल्याला, पण सुचत नाही काय बनवायचं. काहीच वेळ लागायला नाही पाहिजे, घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये बनायला पाहिजे आणि चविष्ट आणि दुपटीने हेल्दीसुद्धा बनायला पाहिजे. इडली, डोसा, उपमा, उत्तप्पा सर्व खाऊन कंटाळा आला असेल तर हा मस्त पर्याय आहे. शिवाय वयस्कर माणसांना सुद्धा हे पचायला हलकं असतं, हेल्दीसुद्धा असतं, चविष्टसुद्धा असतं. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना हा नाश्ता आवडणार. तर आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाची 10 मिनिटात झटपट आंबोळी बनवून दाखवणार आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता, कोणतीही जास्त कुटाणे न करता घरचा उपलब्ध साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. पण त्या अगोदर मी आंबोळीसाठी मस्त अशी लाल चटणी बनवून दाखवणार आहे. तितकीच चविष्ट आहे आणि आंबोळी बरोबर हा मस्त पर्याय आहे. सर्वात अगोदर आपल्याला पॅन घ्यायचा आहे आणि त्या पॅनमध्ये जवळपास आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की एक लहान चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायची आहे. मोहरी जिरा चटकायला लागली की एक लहान चमचा उडदाची डाळ घ्यायची आहे. आता या दोन्ही तिन्ही जिन्नसांना फक्त आपल्याला 10 सेकंदापर्यंत ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आणि हो, पूर्ण चटणी बनवताना आपल्याला गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, मध्यम किंवा फास्ट ठेवू नका, नाहीतर मसाले जळणार आणि चटणीची चव बिघडून जाणार. एक 10 ते 12 सेकंदापर्यंत डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला परतवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, बारीक कापलेल्या किंवा कशाही कापल्या तरी चालतील आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 2 ते 3 लहान तुकडे आलं आणि पोट बाजू नये म्हणून फ्लेवरसाठी आपल्याला इथे चिमूटभर हिंग वापरायची आहे. आता पुन्हा ह्या जिन्नसांना ह्यांचाही कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास एक 25 ते 30 सेकंदापर्यंत ह्यांना परतून घ्यायचा आहे. 30 ते 35 सेकंद झालेली आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि ह्या कांद्याला जवळपास ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजेच की थोडंसं नरम व्हायला पाहिजे आणि याचा कच्चा वास निघून जायला पाहिजे. तुम्ही कांदा नाही वापरला तरी काही हरकत नाही, तुम्ही कांद्या जागी थोडंसं ओलं खोबरं वापरू शकता किंवा सुकं खोबरं वापरलं तरी चालेल, किंवा तुम्ही फक्त मसाले परतून घ्या. पुढे मी सांगतो कांदा नाही वापरायचा असेल तर काय करायचं. आपण व्हिडिओमध्ये पाहतच असाल कांदा फक्त ट्रान्सपरंट दिसत आहे, म्हणजे ह्याला जास्त वेळ मी परतून घेतलेला नाही, जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंतच कांद्याला परतून घेतलेला आहे, जेणेकरून ह्याचा कच्चा वास फक्त निघून गेलेला आहे. आता तुम्हाला कांदा वापरायचा नसेल तर काय वापरायचं, आपण लाल चटणी बनवत आहे तर त्यासाठी आपल्याला इथे लहान आकाराचा टमाटर वापरायचा आहे. कांद्या जागी तुम्ही टमाटरच वापरायचा आहे आणि जेवढे मी तुम्हाला सुरुवातीला मसाले दाखवले तेवढे वापरायचे आहेत. आंबूस चव येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. तसं तर टमाटर वापरलेलंच आहे, पण टमाटर शिजल्यानंतर ह्याची आंबूस चव निघून जाते, म्हणून थोडीशी आपण चिंच वापरायची आहे. आता पुन्हा आपल्याला जवळपास 1 ते 1.5 मिनिटापर्यंत टमाटर चांगल्या प्रकारे शिजेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे.
1.5 ते 2 मिनिटापर्यंत कांदे टमाटर दोन्हीसुद्धा परतवून झालेले आहेत. आता टमाटरचा पूर्ण कच्चा वासही निघून गेलेला आहे आणि चांगल्या प्रकारे नरम पडून शिजले सुद्धा आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि या मसाल्यांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड झाला की याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात किंवा लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे, पण मसाला अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घ्या. आता चटणीला बाइंडिंग चांगली येण्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे नारळाची पावडर वापरत आहे. तुमच्याकडे नारळाची पावडर नसेल किंवा तुम्हाला नारळाची पावडर वापरायची नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याची कूट वापरू शकता किंवा 2 ते 3 चमचे डाळवा वापरू शकता. आता रंग लाल येण्यासाठी इथे मी लाल काश्मीरी तिखट वापरत आहे. ही तिखट नसते, फक्त रंग चांगला येण्यासाठी ही काश्मीरी तिखट वापरत आहे. पाव चमचा, चवीनुसार मीठ आणि शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कशी खायला ही चटणी आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी वापरा आणि एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि आपण पाहू शकता याची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे. जास्तही पातळ ठेवू नका, ह्याची चव चांगली येण्यासाठी ह्याला घट्टच ठेवायची आहे. आता ही चटणी 1.5 ते 2 दिवस टिकण्यासाठी ह्याला मस्त खमंग फोडणी देऊ. त्यासाठी मी इथे 1 ते 1.5 चमचा गरम तेल घेतलेला आहे तडका पॅनमध्ये आणि ह्यामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे. मोहरी जिरा चटकायला लागले की 1 बेडगी मिरची टाकायची आहे किंवा लाल सुकी मिरची कोणतीही चालेल. थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहेत आणि तडक्याला असंच स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे असं गोल गोल फिरवून घेतलं की तडकाही चांगल्या प्रकारे परतवून तयार होतो. तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार कसाही तडका देऊ शकता आणि ही चटणी जवळपास 2 दिवस टिकवून ठेवू शकता. तर मंडळी, पूर्णपणे ही चटणी तयार झालेली आहे. चला तर फटाफट मी तुम्हाला आता आंबोळीची रेसिपी बनवून दाखवतो. तर मंडळी, आता झटपट मी तुम्हाला आंबोळी बनवून दाखवतो. त्यासाठी मोठंसं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये जवळपास एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 100 ग्राम इतकं हे ज्वारीचं पीठ आहे आणि ज्या वाटीने किंवा ज्या भांड्याने तुम्ही पीठ मोजून घेणार त्याच भांड्याने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं की रेसिपी चुकण्याची जरासुद्धा शक्यता नसते. आता ह्याच वाटीने मी बारीक रवा घेत आहे. रवा वापरल्याने एकतर बाइंडिंग चांगली येणार आणि आंबोळीला लुसलुशीतपणा येतो आणि जाळी पडण्यास जास्त मदत होते. आणि बारीक रवा तुमच्याकडे नसेल तर जाड रव्याला थोडंसं मिक्सरमधून फिरवून घेतलं तरी चालेल. आता जितक्या प्रमाणामध्ये रवा घेतला होता तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे, जवळपास 50 ग्राम. म्हणजे रवासुद्धा मी 50 ग्राम घेतला आहे 100 ग्राम ज्वारीच्या पिठासाठी. आणि दही तुम्हाला वापरायची नसेल तर तुम्ही त्या जागी संपूर्ण पाणी वापरू शकता आणि हे बॅटर तयार करू शकता. पण दही थोडीशी आंबट असली की आंबूस चव येते, शिवाय पीठ फर्मेंटिंगला मदतसुद्धा होते. चवीनुसार मीठ. आता ह्याच वाटीमध्ये अगोदर आपण 1 ते पावणा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला संपूर्ण एकदाच नाही टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकत ह्याचा आपल्याला मीडियम थिकमध्ये बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम झटपट अशी रेसिपी आहे. ज्वारीच्या पिठाजागी तुम्ही बाजरीचं पीठ वापरू शकता किंवा गव्हाचं पीठ वापरू शकता.
किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. पण आज ह्या आंबोळीच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला इनो नाही वापरायचा आहे ना सोडा वापरायचा आहे. त्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. पण मेहनत नाही करायची असेल त्याचासुद्धा पर्याय मी तुम्हाला सांगतो. अगोदर ह्या पिठाला चांगल्या प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. तर आपण पाहू शकता मस्त असं गुळगुळीत बॅटर तयार झालेलं आहे, गाठ्या जरासुद्धा झालेल्या नाहीत. ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशी पाहिजे. परफेक्ट कन्सिस्टन्सी निघाली तर परफेक्ट आंबोळ्या नक्की बनणार. आणि ह्या पिठाला जवळपास मला 2.25 वाटीत पाणी लागलेलं आहे पूर्ण बॅटर तयार करण्यासाठी. आता काय करायचं, आपल्याला इनो किंवा सोडा वापरायचा नाही, तर ह्या पिठाला जवळपास एक 3 मिनिटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. बॅटर फेटल्यामुळे बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि जाळी पडण्यास जास्त मदत होते, म्हणून एका बाजूने चांगल्या प्रकारे थोडा वेळ फेटून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला फेटायचं नसेल हाताने तर तुम्ही हेच बॅटर मिक्सरमध्ये तयार करून घेऊ शकता आणि 1 ते 1.5 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे मिक्सर फिरवून घेऊ शकता. पण हाताने फेटल्याने बेस्ट रिझल्ट होतो या आंबोळीचा, म्हणून हाताने फेटून घेत आहे मी. तुम्हाला मिक्सरमध्ये ही रेसिपी दाखवत नाही. तर जवळपास या बॅटरला मी 3 ते 4 मिनिटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घेतलेला आहे. थोडासा हात दुखायला लागलेला आहे आणि बॅटरसुद्धा मस्त हलकंफुल झालेला आहे ह्याच्यामध्ये हवा भरल्यावर आणि फेटल्यावर थोडासा पातळपणा येतो बरं का. आता ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे. रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होण्यासाठी ह्याला जवळपास झाकण लावून 10 मिनिटं असं सोडून देऊ. जवळपास 10 ते 11 मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे. आता या बॅटरला थोडासा घट्टपणा आलेला आहे, कारण की रवा भिजल्यानंतर जास्तीचं पाणी शोषून घेतं, म्हणजेच की परफेक्ट प्रमाणामध्ये हे बॅटर तयार झालेलं आहे. आता पुन्हा ह्याला 3 ते 4 मिनिटं आणखीन फेटून घ्यायचं आहे. जितकं जास्त फेटणार ह्याला तितकाच रिझल्ट एकदम बेस्ट येणार. भिजत ठेवण्या अगोदर 3 मिनिटं, भिजत ठेवल्यानंतर 3 मिनिटं. आणि तुम्हाला आत्ता फेटायचं नसेल भिजत ठेवल्यानंतर तर तुम्ही इनो किंवा सोडा वापरू शकता आणि मस्तपैकी मऊ लुसलुसीत जाळीदार आंबोळ्या बनवू शकता. आता तुम्हाला भरपूर पर्याय आहेत ह्या पिठाचे. थोडासा घट्ट बॅटर केलं तर तुम्ही ह्याच्या इडल्या बनवू शकता, पण इडलीला तुम्हाला इनो किंवा सोडा वापरणं गरजेचं आहे. किंवा आणखीन पातळ करून हे बॅटर ह्याचा कुरकुरीत ज्वारीचा डोसा बनवू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फेटूनच घ्यायचा आहे, तरच त्याला कुरकुरीतपणा चांगला येईल. आणि ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही थोडासा पातळ डोसा बनवला तर मसाला डोसासुद्धा होऊ शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही वरतून बटाट्याची फिलिंग म्हणजेच बटाट्याची भाजी वापरून त्याचा मसाला डोसासुद्धा बनवू शकता किंवा ह्याचा उत्तप्पासुद्धा तुम्ही बनवू शकता. ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्या वापरून भरपूर पर्याय दिलेले आहेत. एका पिठाने तुम्ही किती नाश्ते बनवू शकता. तर जवळपास पुन्हा ह्याला 3 ते 4 मिनिटं फेटून मस्त असं गुळगुळीत आणि हलकंफुल बॅटर तयार झालेलं आहे. आणि बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे हवा भरली गेल्यामुळे ह्याला मस्त अशी जाळी पडणार. तर ह्याची कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवतो मी तुम्हाला.
पाहू शकता परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे, एकदम सरसरीत बॅटर तयार झालेला आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला झटपट ज्वारीच्या पिठाच्या आंबोळ्या बनवून दाखवतो. तर इथे ज्वारीच्या पिठाची आंबोळी बनवायला आपल्याला इथे स्पेशल डोसा तवा पॅन पाहिजे किंवा साधा नॉनस्टिक तवा असेल तरी सुद्धा चालेल. आता हा तवा चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे. गरम केल्यावर ह्याचं तापमान थोडंसं कमी करून घ्यायचं आहे, पाणी शिपडायचं आहे आणि चांगल्या प्रकारे कापडाने पुसून घ्यायचं आहे. आता याला वरतून थोडंसं तेल लावायचं आहे आणि तेल लावल्यावर एखाद्या टिश्यूने असं पसरवून सुद्धा घ्यायचं आहे आणि तेलाने असं पुसून सुद्धा घ्यायचं आहे. आता गॅस मंद आचेवर करायचा आहे किंवा मध्यम आचेवर करायचा आहे. आता एक पळी बॅटर घ्यायचा आहे आणि मध्यभागी सोडायचं आहे आणि हलक्या हाताने याला पसरवायचं आहे. जास्त जोर लावू नका बरं का, हलक्या हाताने पसरवा आणि वरतून बॅटर सुकेपर्यंत ह्याला जाळी पडेपर्यंत वाट पाहायची आहे. पाहू शकता मंडळी, कमी जाळी पडलेली आहे कारण की आपण इनो वापरलेला नाही, फक्त हाताने फेटून घेतलेला आहे. जसं जसं ह्याच्यावर आंबोळ्या बनवत जाणार तसं तसं ह्याला जास्त जाळ्या पडत जाणार. पहिले एक किंवा दोन आंबोळ्याला जास्त जाळ्या पडत नाही आणि पाठीमागूनही मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे. तर मंडळी, आता ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने दुसरी आंबोळी बनवून घ्यायची आहे, पण आता मात्र याला तेल किंवा पाणी शिपडायचं नाही. पुन्हा आता एक पळी बॅटर घ्यायचं आहे, मध्यभागी बरोबर सोडायचं आहे, थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा वाट पाहायची आहे, ह्याच्यावर जाळी पडायची आणि वरतून बॅटर सुकायला पाहिजे. आता ह्या आंबोळीला तुम्ही पाहू शकता थोडीशी जाळी जास्त पडलेली आहे, म्हणजे 2-3 झाल्या आंबोळ्या तर ह्याला जास्त जाळी पडायला मदत होते आणि तवा सुद्धा चांगला रुळला जातो. तर ह्याला सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे संपूर्ण आंबोळ्या बनवून घेतो.
तर जवळपास 10 ते 12 आंबोळ्या मी बनवलेल्या आहेत ज्वारीच्या पिठाच्या आणि पाहू शकता ह्या सुरुवातीला बनवलेल्या 3-4 आंबोळ्यांना जास्त जाळी पडलेली नाही. ही पहिली आंबोळी आहे तुमच्यासमोर बनवली होती. ही नंतर जसं जसं मी आंबोळ्या बनवत गेलं तसं तसं ह्याला जाळ्या जास्त पडत गेल्या. हे पहा, जबरदस्त असं जाळीदार हे मऊ लुसलुशीत आंबोळ्या तयार झालेल्या आहेत आणि एकदम हलके फुल, पचायलाही हलके फुल आणि चवीला सुद्धा भन्नाट. जबरदस्त अशी ही हेल्दी पौष्टिक रेसिपी प्रत्येकाला आवडणार, खास करून तर आपल्या आजी आजोबांना तर भरपूर आवडणार. लहान मुलंही डब्याला आवडीने घेऊन जातील आणि मिनिटात फस्त करतील. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.